आपले वडे मस्त छान झालेले आहेत. हे उपवासाचे मेदू वडे असे मस्त झालेले आहेत आणि करायला पण एकदम सोपे आहेत. आणि एकदम बघा असे आवाज बघायला वरून क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम मऊ असे आहे ते. हात पण भाजते माझा, अजून गरमच आहेत ते. बघा आतमध्ये पण मस्त जाळी पडली आणि असे मस्त झालेले आहेत सॉफ्ट आतमध्ये. आणि हे चटणी आहे मिरची खोबरं आणि शेंगदाण्याची, ह्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि दही सोबत आहे. घरगुती स्वादमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज मेदूवडा बनवायचे उपवासाचा, अगदी मस्त क्रिस्पी वरून आणि आतमध्ये असं सॉफ्ट असा मेदूवडा बनवायचा अगदी वेगळ्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता उपवासाचे बरेच पदार्थ असतात, त्यापैकी आपण हा एक उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. मेदूवडा टाईप हा बनवणार आहोत, अगदी मस्त क्रिस्पी वरून आणि आतमध्ये सॉफ्ट असा. त्यासाठी साबुदाणे लागणार आहेत. 1 वाटी साबुदाणे घेतलेले आहेत मी, 1 वाटी वरईचे तांदूळ घेतले आहेत, 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय आणि ही मिरचीचा खरडा घेतलाय. बारीक एकदम चिरून घ्या, नाहीतर मग असा खरडा करून घ्या मिरचीचा. 5-6 मिरच्यांचे तुकडे आहेत. 1 चमचा जिरं घेतलंय आणि दही 3 चमचे घेतले आणि हा उकडून एक बटाटा घेतलाय मी. हा आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे, ह्याच्यावर मी स्मॅश करून घेणार आहे बटाटा. आणि आपण सोबत ही चटणी पण बनवणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या घेतल्या 4-5, कोथिंबीर आणि हे ओलं खोबरं आपण किसून घेणार आहोत. आता मिक्सरला आपण हे साबुदाणे पहिले वाटून घ्यायचे, बारीक त्याची पावडर करून घ्यायचे. थोडी सरसरीतच पावडर होते ही, थोडे साधारण गरम करून घेतले तरी सुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला वरई पण ही बारीक करून घ्यायची मिक्सरला, ह्याला बगर पण बोलतात. आता दोन्ही मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता हे साबुदाणे मिक्सरला बारीक करून घेतले पावडर करून, अशी सरसरीत अशी पावडर झाली आहे. 1 वाटी साबुदाण्याची पावडर घेतली आणि मिक्सरला हे वरई पण बारीक करून घेतले. दोन्ही प्रमाण सारखेच आहे, एकाच वाटीने घेतलेले आपण साबुदाणा आणि वरई. आणि हा बटाटा आपण किसून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये ऍड करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मिरचीचे तुकडे टाकायचे, एकदम बारीक मिरची क्रश करून घेतले, किंवा तुम्ही मिरचीचा ठेचा टाकला तरी सुद्धा चालेल. कोथिंबीर टाकायचे, थोडंसं जिरं टाकायचं अर्धा चमचा. कोथिंबीर आणि जिरं तुमच्या आवडीनुसार टाका, किंवा ते उपवासाला जर चालत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. हा शेंगदाण्याचं कूट घेतलाय 3 चमचे. आधी हे आपण सारखं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्येच आपल्याला हे दही टाकायचं आहे. दही पण मी 3 चमचे घेतलेलं आहे. दही जास्त आंबट पण नको आणि एकदम गोड पण नको, असं मीडियम दही घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे अंदाजाने आणि सर्व हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि बटाट्याच्या ह्याच्यामध्येच ते आपलं घट्टपणा येईल त्याला. अगदीच जर लागलंच तर त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे भिजवायला, नाही तर ह्याच्यामध्ये शक्यतो आपण भिजवून घ्यायचे. अजून हे थोडंसं घट्ट आहे, थोडंसं जरा अजून त्याच्यामध्ये पाणी लागणार आहे. एकदम पाणी नाही टाकायचं, असं थोडं थोडं घेऊनच असं पाणी टाकायचं. आपल्याला वडा वळता येईल इथपर्यंतच आपल्याला हे घट्ट करायचं आहे, एकदम पातळ नाही घट्ट नाही असेल. आता हे पीठ भिजून झालेलं आहे, असं सॉफ्ट मस्त असे वडे आपल्याला वळता येईल इथपर्यंत आपण हे घट्ट करायचं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं, असं एवढं प्रमाण बरोबर आहे. आणि 5-10 मिनिटं आपण झाकून ठेवूया, तिथपर्यंत चटणीची तयारी करूया. हे बाजूला ठेवूया. आणि आपण चटणी वाटायची आता शेंगदाणे, कोथिंबीर, मिरच्या आणि ओलं खोबरं आणि थोडंसं जिरं घ्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घ्यायचं. जिरं तुम्हाला चालत असेल तर घ्या उपवासाला, नाही तर नाही घेतलं तरी पण चालेल. आणि कोथिंबीर पण. आता चटणी मिक्सरला वाटून घ्या. यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 ते 3 चमचे दही घ्यायचे आपल्याला. दही टाकून ही चटणी खूपच छान लागते. आता हे पाहूया आपण. आता याचे वडे बनवायला घ्यायचे आपल्याला.
पहिल्या आधी आपण हाताला हे पाणी लावून घ्यायचंय. वाटीमध्ये पाणी घेतलं मी, पाण्यात हात बुडवायचा, तळाला असं पाणी लावायचं, मध्ये असं होल करायचं, बोटाला पाणी लावायचं आणि हा होल करायचा आहे. ह्या बाजूने पण आपण तसंच करायचं. आणि साईडला जर असा फुटत असेल तर आपण असं प्रेस करायचे साईडनी. असे वडे आपण करून घ्यायचे ते. प्रत्येक वेळेला असं पाण्याचा हात घ्यायचा आहे, थोडा असा दाबून असा गोळा घ्यायचा आहे. कडा ह्याच्या फुटत असेल तर सारख्या करून घ्यायचे. बोटाला पाणी लावून त्याला होल करायचं आहे आणि ह्या साईडने सुद्धा आपण असं करायचं, दोन्ही साईडने असं करायचं आहे. आपण असे सगळे वडे आता हे वळून घेते. नंतर आपल्याला हे फ्राय करायचे, तळायचे. तेल तापलेलं आहे, तापून चांगलं घ्यायचं. नंतर एकदम मीडियम गॅसवर एकदम स्लो गॅस ठेवायचा आहे आणि मग आपल्याला आता वडे तळून घ्यायचे. हे सर्व मी असे वळून घेतलेले आहेत. आता आपण तळायचे ते. एका वेळी चार चार टाकलेले आहेत ते. अशी पसरट कढई शक्यतो घ्या. आता एका साईडने चांगले करून घेतलेले ते शेकून आता दुसऱ्या साईडने पलटी करूया.
आता दुसऱ्या साईडने आपण हे चांगलं घेऊया, फ्राय करू. आता हे मस्त दोन्ही साईडने छान झालेलं आहे, सोनेरी कलरचे मस्त कलर आलेला आहे. आता हे मी काढून घेते. हे पहा, एका वेळी 4-4 वडे फ्राय केलेले आहेत मी. आता असे सगळे वडे मी तळून घेते. आता राहिलेले पण सर्व वडे मी फ्राय करून घेणार आहे. त्या चटणीला आपण तडका देऊया. हे तेल कडकडीत गरम करून घेतले आणि त्यात जिरं टाकले. ते गरम गरम आपण या चटणीवर ओतायचे. आपली चटणी तयार झाली. आता आपले उपवासाचे मेदूवडे हे खूप छान झाले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बनवा उपवासाला. आणि एरवी पण तुम्हाला असे वाटले बनवायचे, एरवी पण तुम्ही बनवू शकता. आपले वडे मस्त छान झालेले आहेत. हे उपवासाचे मेदूवडे असे मस्त झालेले आहेत आणि करायला पण एकदम सोपे आहेत. आणि एकदम बघा असे आवाज बघा याचा, वरून क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम मऊ असे आहे ते. हात पण भाजते माझा, अजून गरमच आहेत ते. बघा आतमध्ये पण मस्त जाळी पडले आणि असे मस्त झालेले आहेत, सॉफ्ट आतमध्ये. आणि हे चटणी आहे मिरची खोबरं आणि शेंगदाण्याची, ह्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि दही सोबत आहे. आपले उपवासाचे मेदूवडे खूप छान झाले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बनवा, उपवासाला सुद्धा बनवा किंवा उपवास नसेल तेव्हा एरवी सुद्धा हे वडे तुम्ही असे चटकन बनवू शकता. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.